जसा का झुरतो बागेमध्ये मोर, तशी शिंगार करून येती माझ्या मोर. आणि रात्रंदिवस मी झरतो तुझ्या नादावर.
असं होय? अहो सांगताय काय?
तुम्हाला बघितल्यापासून बघ येडा झालाय.
असं
हा, त्याला काय सुधारणा झालंय इतका म्हणजे तुमच्यावर तो फिदा झाला या.
सदराना
आणि श्रीमंत आहे गडी.
असं होय? काय सांगता?
हो, सायकल कोंबड्या घरात आहे त्या.
हा काय हो?
श्रीमंत पैशाला कमी,
पैशाला कमी नाही, संपत्तीला कमी नाही, काय मागाल ते मिळणार.
पैशाला कोंबडी खायना कोंबडी. ही स्टेट ही स्टेट पेटता पेटना, ही स्टेट त्याची पेटता पेटना.
काय म्हणला? एवढं? अरे बाबा, का पेटना?
काहीच रागी पावसात भिजली हो.
म्हणून मला कसं झालंय माहित आहे का? तो ग म्हणतीस का चल बाबा ढोलकीवाला, तू ग म्हणतीस काय आता म्हणू नको नाही शपथ गळ्याची हाय. जोडी दोघाची एक शिन सारखी, जोडी दोघाची एक शिन सारखी,
दोघांची एक सारखी.
तुला पाहून आली मला गिरकी गया समर्थ तुझी बारकी, तुला पाहून आली मला गिरकी ग शिववाणी कंबर तुझी बारकी.
हो पाहुण, अहो असं भावनावश होऊ नका.
काय झालं बाई? मग
अहो मी काय म्हणते ते तरी ऐका.
कशाला काय म्हणत बसलाय? चला डायरेक्ट जायचं करा.
हो कुठं जायचंय डायरेक्ट? हा हा
आणि तिचं म्हणणं तर काय ऐकूया की काय म्हणणं?
तात्या मी चांदणी चंद्राची, अहो तात्या मी चांदणी चंद्राची शोभा गगनाची, आणि माझ्या पतीला कळल्यावर काय दशा होईल तुझ्या जन्माची.
म्हणजे बाई तुम्हाला नवरा आहे?
मग नाही तर काय, आम्ही काय बिना नवऱ्याचं आहे व्हय?
आम्ही काय बिना नवऱ्याच आहे वय?
ए, तू माणूस आहेस का? का ती गुंतलेली बाई आहे. हा
ए त्यांना समजावून सांग.
नवरा आहे नवरा तिला.
अरे नवरा असला तर असू दे म्हणाव.
तुझ्या तुझ्यासाठी सांगतो समजून.
माझ्यासाठी दोन गोष्टी. कसं आहे माहित आहे का?
अरे समजावून सांगण्यात आमच्या दोघाचा जीव जाईल, तुझी तू घाली तिकडे.
थांब, नाही सांगतो, थांब थांब थांब, तू डबीत बोट घालायला लागलास, थांब.
कसं आहे माहित आहे का? कसं आहे माहित आहे का?
हो बाई, म्हणजे तुम्हाला नवरा आहे?
काय हो? अहो आहे ना.
असू द्या बाई, भावनेच्या भरात बोलला असेल, त्याच्या वाटणीचं मी माफी मागतो तुम्हाला.
तुम्ही माफी मागता?
तुम्हाला नवरा आहे, त्यातनं बी एक मार्ग आहे.
हो आहे ना. काय?
या असल्या गोष्टी काही नवऱ्याला सांगून करायच्या आहेत का?
हो सांगून करायचे आहेत का? हा, लाज ना लज्जा आणि खुशाली म्हणून ते सांगून करायचं का? अहो काय तुम्हाला सांगायचं?
काय झालं पुढं? काय झालं बाई?
अहो तात्या, मी चांदणी चंद्राची शोभा गगनाची, आणि माझ्या पतीला कळल्यावर काय दशा होईल तुझ्या जन्माची. माझा पतीला क्या सावकार, अंत नसे त्याच्या दौलतीची, आणि तुम्ही काय बोलता, अक्कल आहे का कवडीची?
अक्कल नाही का तुला? काय बोलतोयस काय कळतं का तुला?
हाय का अक्कल?
हा, नवऱ्याची बाय
हा, अक्कल आहे का? अक्कल नावाचीच आहे का?
अक्कल त्यानं ऐकून खाल्ली.
ऐकून घेतोय म्हणून काय बी बोलू नका,
ए, खाली बोट करायचं नाही, बोलायचं नाही.
चालणार नाही.
हो बाई, त्याला तुम्ही भिवू नका, ते पाळीव आहे.
आणि तुम्ही काय बोलता, अक्कल आहे का कवडीची? काय गमेल्याच तोंड, काय मेल्याच तोंड, ती माजूर बिनखात कैकाच तू असाच भोवतीन फिरकी,
तुम्ही वाघाचे भोवतणी फिरती,
मेल्या ओढ्या वगडीनच फिरकी,
मेलवेलाच्या वेळतेनी फिरती.
धरणी वाघाची आली तुला गिरकी या जाबात मेलास ठारकी, धरणी वाघाची आली तुला गिरकी या जाबात मेलास ठारकी.
म्हणजे बाई काय तुम्ही म्हणताय, धरणी वाघाची आली तुला घिरकी,
या जाबात मेलास ठारकी.
तसं मरून जाणारा माणूस मी नव. संभा
अपमान लय चाललाय तुझा बरं का, तुझा लय लय अपमान करायला लागले.
काय झालं? कसं आहे माहितीये का बाई, मी फक्त खडा टाकून तुमचा अंदाज घेतला.
काय बरं? हा,
नेम लागायचा नाही.
बाई नेम लागल का नाही मला अंत आहे, कारण मी पोहणारा माणूस आहे. पाणी किती खोल आहे मला माहित आहे, परंतु मला देखील माहित आहे की या सृष्टीवरती देवाधिदेव होऊन गेले, परंतु त्या देवांचं सुद्धा बाईच्या नादानं चांगलं झालं नाही.
असं काय? अहो बाईच्या नादाला लागणं म्हणजे कुणाचं बी काम नाही.
असं आहे का?
मग नाही तर काय?
मग सांगतो कुणाचं काय काय झालं ऐका.
सांगा सांगा.
आगाशा नादात कोण कोण चढले, आगाशा नादात कोण कोण चढले, मोठ मोठे महावीर बुडले, गिरी कंधारी जाऊन पडले आणि तेथे काळ्या सोराने त्या शेडले. जानकी घेऊन लंकेस पळाले, सोन्या रुपयाचे माड्या महाल जळले. अशा नादात दुर्योधन चढले, कीचक द्रौपदीस भाळले. प्रभू रामाने इंद्रजिताची शिर तोडले, समज घे ध्यानी, आणि कैलासात बसला धक्का अशा नादानी. कसं आहे माहितीये का बाई, अनेक माणसं गर्व करतात, तसं सृष्टीवरती देखील एक जालिंदर दैत्य नावाचा राक्षस होता.
काय होता?
तो काय समजत होता माहितीये का, या तेहतीस कोटी देवापेक्षा देखील मी श्रेष्ठ आहे, असा गर्व त्याच्या मनामध्ये आला.
काय
म्हणून वेळ कमी, तेव्हा विष्णून काय केलं सांगतोय का. जालिंदर दैत्य होता चांगला, जालिंदर दैत्य होता चांगला, तो ऐकत नव्हता देव लोकाला. तेव्हा विष्णूने अवतार धरला आणि जालिंदर दैत्य वाणी झाला. गेला स्वांग करून वृंदेला आणि मोठी फसवून भोग दिला त्या वृंदावनीला. आता राहू दे देवाधिकाच्या कथा आणि माझी आहे तुझ्यावर कायमची सत्ता. कारण जालिंदर दैत्याच्या मनामध्ये गर्व झालेला असताना विष्णून काय केलं, ह्या दैत्याचा गर्व नष्ट करायचंय म्हणून जालिंदर दैत्याची पत्नी वृंदा ह्या जालिंदर दैत्याचा वेश पांघरून त्या वृंदेच्या महाली विष्णू गेले आणि त्या पत्नीला त्याने भोग दिला.
काय केलं
परंतु तो भोग देत असताना श्वासावरनं त्या पतिव्रतेनं ओळखलं की हा आपला पती नाही, हा दुसरा कोणी आहे. त्यावेळेस तिला समोर दिसलं की हे विष्णू आहेत, रूप धारण करून आलेत. त्यानंतर तिने विष्णूला शाप दिला आणि विष्णूची शीळ झाली. पुढे इतिहास फार मोठा आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे, म्हणून माणसानं गर्व करू नये. म्हणून माझं म्हणणं काय आहे सांगतो ऐका.
सांगा ना.
कर विचार पुरा, चल बाबा ढोल्या, सवाल जबाब आहे, सवाल जबाब. कर विचार पुरा बोल थांबून जरा नकरा नाही बरा. जात पुरुषाची शंकर भोळी ग नाही कठोर अंतकरण कवळी. जात पुरुषाची शंकर भोळी ग नाही कठोर अंतकरण कवळी. तेव्हा
काय म्हटलं?
जात पुरुषाची शंकर भोळी नाही कठोर अंतकरणी कवळी.
कसं आहे माहित आहे,
अगं bye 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 bye, तोंड बघितलं का आरशात?
बाय
कसं आहे,
म्हणे पुरुषाची जात भोळी.
रानामातली माणसं कशाला आरसं बघतोय, चला राहतो तुम्हाला.
चला कशाला उगाच वेळ लावत बसला.
वेळ लावत बसलाय.
हा
अहो तुम्हाला काय वाटलं तुम्हालाच येतंय वे?
काय झालं मग तुम्हाला काय येते?
अहो मी आम्हाला काय येतंय
ह्याच्या पुढे देखील तुम्ही काय म्हणणार आहे?
अजून काय आहे काय?
नाही वे तर तुम्हाला काय वाटलं?
हा
हा ऐका, काळ्या नजरेची दौड जात पुरुषाची.
बघू बघू
ए बाई, शेवटचं सांगतोय, तोंड सांभाळून बोल.
काय म्हणली, काय म्हणली त्याला?
नाही नाही, चुकलंच माझं.
काळ्या तोंडाची जात.
काळा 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 म्हणजे
काळ्या नजराची म्हणण्यापेक्षा काळ्या तोंडाची म्हणाय पाहिजे.
का ए सरकार रे, थांब
थांबे थांबे जरा, ए थांब की त्याला त्याला जाव त्याला जाव बांध.
थांब की जरा, थांब जरा बाई. हो तुम्ही काय म्हणता?
मगाशी आले आले बाई.
काळा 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 म्हणताय ना?
हा
म्हणाय.
सरकारला लय फायदा त्याच्यामुळे, सरकारला फार मोठा फायदा.
कसला कसला फायदा? काळ्या रंगाचा फायदा काय ते तरी सांगा.
ह्याच्यामुळं डांबरीकरणाचा शोध लागला माहिती आहे?
डांबरीकरणाचा ही जाप पटला.
नाही ना,
स्त्री कितीतरी रूपवान असली तर तिच्या गालावर जो तीळ असतो तो कोणत्या रंगाचा असतो?
हा हा
काळा काळा.
काळ्या रंगाचा,
डोक्यावरती तरुणपणामध्ये केस कोणत्या रंगाचे असतात?
काळ्या रंगाची
वय झाल्यानंतर केस पांढरी होतात, परंतु तो माणूस काय करतो?
होतात ना,
कलप करून काळा करतो.
काळा करतो.
पुढं काय म्हणायचंय सांग.
काळ्या नजरेची दौड जात पुरुषाची, काळ्या नजरेची दौड जात पुरुषाची, बेशर्मी अक्कल नसते कवडीची. लोकांची घरी पडून स्वतःच सामर्थ्य साधायची, वाईट गुणाची कपटी वासनेची लोकमुद्रा होती त्या आगस्ताची. एकवीस दिवस सूर्य उभा काय सामर्थ्य त्या बायकोची
कसं आहे माहितीये का बाई, लोपमुद्रा अगस्त ऋषीची पत्नी होती, परंतु ती कशी पत्नी होती?
होती ना? कशी होती?
आठ प्रहर, आठ प्रहरामधले चार प्रहर ती आपल्या पतीचं दर्शन घेत होती. म्हणून तुकाराम महाराजांनी काय सांगितलंय?
घेत होती ना? काय सांगितलंय?
मानी भ्रताराची बोली जगी धन्य ती माऊली, तिचे घेता दर्शन मिळे पोटभर अन्न, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरती सत्ता. ती अगस्त अगस्त ऋषीची पत्नी लोपमुद्रा ही पतिव्रता होती बाई.
होती होती.
त्याच्यामध्ये तुमची गणती करू नका.
आमच्या डोक्यावरला खांद्यावर असला म्हणून काय झालं, पण आम्ही सुद्धा पतिव्रताच आहे. एकवीस दिवस सूर्य उभा केला, काय सामर्थ्य त्या बायकोची, आणि आठ हजार अस्तुरी होती त्या मारुतीची.
म्हणजे मारुतीला आठ हजार बायका होत्या.
होत्या.
अहो मी तर समजतोय तो बालब्रह्मचारी होता आणि बायका कशा होत्या?
अहो सांगते ना,
मग त्यातली नावं सांगितली पाहिजेत.
ओळीनेच नाव सांगतो आम्ही त्यांची. दीपक लंकी दीपक सेना मनप्रभात फिरले ना, वृक्ष सेना धनंजया नीलवृत्ती फुलवावी पंचकल्याणी, आणि मै रावणाच्या कन्या त्या बावीस जणी. समजलं का? हवाय माली मंदावली किनार राजा किनार नगरी, त्यांची मुलगी शस्य भागा ही मारुतीची लग्नाची खरी. आलं का ध्यानात?
पण ह्याला शास्त्र पुरावा पाहिजे. आठ हजार सांगणार आहे ना, आता किती झाले?
आम्ही माहिती सांगितली इथपर्यंतची, इथून पुढे सांगा तुम्ही राहिलेल्यांची. सिंहल दीपांतन त्यांची अक्कल हुशारी पाहू तुमच्या ज्ञानाची, मती पाहू तुमच्या गुरुची. इथं सभा बसली आहे रत्न पारख्यांची. उमा बाबा कविराज,
बरोबर आहे. सांगली जिल्ह्यातील सावळसगाव यांचे आद्य तमासगीर उमा बाबाजी
उमा बाबाजी, बरोबर आहे, बरोबर.
त्यांची छक्कड आहे. ठीक आहे, चल बाबा.
उमा बाबा कविराज पेड सावरज गाव तिथं सिद्धबादे, सावळज गाव आकरना धडी,
सावळगाव आग्रनाथडी
येता गुरुची राखण झाडी,
वेदा गुरुची साडी त्याची कळी दिसे पिवळी जाती दुखत नाही न गवळी.
पिवळ्या चाफ्याची पिवळी
पिवळ्या चाफ्याची कळी दिसे पिवळी.
पिवळी.